श्री महावीर सहकारी बँकतर्फे अशोक जैन यांचा सन्मान. बँकेची सत्ताविसावी सर्वसाधारण सभा रोटरी भवन मध्ये संपन्न. SABLA UTKARSH प्रतिनिधी जळगाव. श्री महावीर सहकारी बँक लिमिटेडची सत्ताविसावी सर्वसाधारण सभा रोटरी भवन येथे संपन्न झाली. यावेळी भागधारक, ठेवीदार व संचालक मंडळाच्या वतीने जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेडचे अध्यक्ष अशोक जैन यांचा मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. मुंबई येथील चक्र व्हिजन इंडिया फाउंडेशनच्या वतीने विवेकानंद इंटरनॅशनल रिलेशन्स पीस अवॉर्ड देऊन अशोक जैन यांचा नुकताच सन्मान झाला. दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षाकरिता शेती, शेतकरी आणि समाज उपयोगी कार्यासाठी हा गौरव असून गतवर्षी टाटा समूहाचे अध्यक्ष रतन टाटा यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर श्री सहकारी महावीर बँकेने जळगावचे भूमिपुत्र जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन यांचा विशेष सन्मान केला. माजी मंत्री सुरेशदादा जैन, बँकेचे चेअरमन दलिचंद जैन, माजी संचालक राजेंद्र मयूर यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा झाला. याप्रसंगी व्यासपीठावर व्हाईस चेअरमन जयवंतराव देशमुख, संचालक सुभाष लोढा, अशोक कुमार खिवसरा, जितेंद्र कोठारी, शांतीलाल विनायके, अजय राखेचा, श्रेयस कुंभ, सागर पगारिया, गुणवंत डोंगळे, दीपिका चांदोरकर, स्वीकृत संचालक आर जे पवार, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोहर पाटील, कर्मचारी प्रतिनिधी बीना मल्हारा, ॲडव्होकेट जितेंद्र जैन यांच्यासह संचालक मंडळातील सदस्य उपस्थित होते. आज बँक लोकांच्या जीवनात समृद्धी आणण्यासाठी काम करत आहे. अशोक जैन हे सामाजिक उत्कर्षासह शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडविण्यात कार्य करतात. त्यांच्या प्रयत्नातून सामाजिक सेवा घडत असून विवेकानंद इंटरनॅशनल अशोक जैन यांचा सन्मानाप्रसंगी डावीकडून सागर पगारिया, अशोक कुमार खिवसरा, जयवंतराव देशमुख, दलिचंद जैन, सुरेशदादा जैन, राजेंद्र मयूर, सुभाष लोढा.